ग्रामीण रुग्णालय इथं असुविधा मिळत असल्याची माहिती मिळाली असता नवापूर विधानसभेचे विद्यमान आमदार शिरीष कुमार नाईक यांनी भेट दिली. रुग्णालयाची पाहणी केली. त्या दरम्यान 108 रुग्णवाहिका नादुरुस्त अवस्थेत आढळून आल्या. आमदार सुरेश कुमार नाईक यांनी डॉक्टर सिलोचना बागुल, डॉक्टर अनिल गावित यांच्याशी सविस्तर चर्चा करून संपूर्ण माहिती घेतल्यावर विद्यमान आमदार महोदय यांनी प्रश्न जाणून मार्गी लावण्यात येतील असं आश्वासन दिलं. ग्रामीण रुग्णालयाच्या पाहणी दरम्यान नवापूर विधानसभा क्षेत्र आमदार शिरीष कुमार नाईक, खांडबारा येथील उपसरपंच योगेश चौधरी, शैलेश गावित, महाले सर, वरुण गावित, विकी नाईक, गणेश कोकणे, ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी आदी उपस्थित होते. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.
मिळतात ना. 10 पटीने जास्त मिळत
10 पटीने आणि एकदम हे इथे काय 10 लोकांचं तोंड द्यायचं सगळं.
त्यामुळे एक दोन वर्ष करून खाली प्रॅक्टिस करतात काय.
नंतर कसं.